हॅलो, कसे आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. तर मी कोमल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर आज बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग टाकते. नेहमी असंच बोलते मी, एक ब्लॉग टाकते, त्यानंतर बराचसा गॅप होतो आणि परत मग ब्लॉग येतो आपला. तर आता हे कमी होणार आहे आणि मी लवकरच डेली ब्लॉगिंग चालू करणार आहे. तर मध्ये मी जरा गावाला वगैरे गेले आणि त्यानंतर मग थोडीशी कामं वगैरे होती आणि आत्ताही जरा कामं आहेत, ती गरजेची आहेत, ती तुम्हाला पुढे कळलेच ब्लॉग्समध्ये मी शेअर करेलच मी आता सध्या कुठल्या कामामध्ये आहे ते. आणि एक ते खूप स्पेशल आहे, त्यामुळे मी लवकर आता सांगणार नाही.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि कंटिन्यू व्हिडिओ करा शेवटपर्यंत. नक्कीच व्हिडिओ आवडेल तुम्हाला. तर हा होता दुपारनंतरचा वेळ. सकाळी थोडेसे कामं वगैरे आवरली होती आणि नंतर मग चहा वगैरे बनवला आणि त्यानंतर मग वेदांतीला दूध वगैरे दिलं होतं. ध्रुव झोपलेलाच होता आणि मला तिच्यासाठी हेअर बेल्ट वगैरे करायचा होता आणि एक कस्टमरचा ब्लाऊज होता तो मी करायला घेतला होता, तो थोडासा झाला होता. त्यानंतर मग इथे चहाचा वेळ झाला होता, जवळपास 5 वगैरे वाजले असतील. थोडंसं दुपारी आराम वगैरे केला होता. त्यानंतर मग चहा वगैरे बनवला होता मी इकडे. तर आता मी चहा वगैरे घेते होते आणि आता मी लवकरच ना एक 100 डे ब्लॉग्सचं चॅलेंज घेणार आहे. म्हणजे एक 100 ब्लॉग्सचं daily vlogs टाकायचा प्रयत्न करणार आहे. आता सध्या ध्रुव खूप त्रास देतो आहे, त्यामुळे मी जरा ब्लॉग्स वगैरे कमी केलेत आणि इकडे जरा कामही असतं माझं ब्लाऊजचं वगैरे थोडंफार, तर मग ते करत असते त्याला बघून वगैरे. आणि मग व्हिडिओचं वगैरे शूट करणं होत नाही, या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे थोडंसं ब्रेक घेतला होता. आणि मिनी ब्लॉग्स तर मी टाकतच असते, सो तुम्ही तेही बघत जा. मी जरी लाँग व्हिडिओ नाही टाकला तरी मी एक छोटा मिनी ब्लॉग टाकत असते, एखाद्या मिनटाचा वगैरे असतो तो, तर तोही बघत जा तुम्ही. तर इथे चहा वगैरे पिला होता आणि इथे मी कप वगैरे ठेवते, तर नेहमी ध्रुव उचलून येत असतो, पण आज वेदांती होती, मग तिला सांगितले मी तो घेऊन जाते. आणि तो आता बरीचशी कामं असं ऐकत असतो की झाडू वगैरे दे किंवा मग असं ग्लास वगैरे उचलून ठेवायचं, प्लेट वगैरे त्याची खाल्लेली वगैरे, असं जेवण वगैरे झाल्यावर. तर हा संध्याकाळचा वेळ होता, मग ब्लाऊज वगैरे शिवलं मी आणि नंतर मग इथे मी स्वयंपाक करायला घेतला होता.
तर बस. तर इकडे बघितलंच तुम्ही ध्रुव कसा बोलत होता. आता बऱ्याचशा गोष्टी बोलतोय तो, पण एवढं फर्स्ट त्याचं कळत नाही बोललेलं. त्यानंतर मग हा नेक्स्ट डेचा ब्लॉग होता मला वाटतो, नेक्स्ट डे किंवा त्याच्यानंतरचा डे, एक दोन दिवसाचा वगैरे. तर तेव्हा मग परत संध्याकाळचं शूट झालं आहे आणि हे माझ्या लक्षात नाही आलं की मी आधी एक ब्लॉग संध्याकाळचा शूट झालेला आहे. सो आता थोडंसं ॲडजस्ट करा <laughs> आणि हा एक ब्लॉग बघा पुढे. तर मग सेम तोच रुटीन माझा संध्याकाळचा. उठले की आधी चहा वगैरे बनवायचा आणि वेदांतीला दूध वगैरे किंवा मग फ्रूट वगैरे असेल तर ते कट करून द्यायचे. तर इथे तिला दूध बिस्किट खायचे होते, मग ते तिला दिले मी, पतंजलीचे घेऊन आले होते. आणि माझ्यासाठी छान असा इथे चहा बनवला होता. बरेचसे जण ब्लॉग्स बघतात पण चॅनल सबस्क्राईब करत नाही, तर त्यांना सगळ्यांना हेच सांगणं आहे की चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ जर आवडत असतील तर. कारण की कसं आहे, 200-300 व्ह्यूज येतात बरेचसे ब्लॉगला, मग असं होतं आहे की व्ह्यूज तर येतात पण सबस्क्रायबर वाढत नाही. मग चॅनल सबस्क्राईब करा जर तुम्हाला खरंच ब्लॉग्स आवडत असतील तर. आणि कमेंट करून मलाही सांगत जा की तुम्हाला कशा प्रकारे ब्लॉग्स बघायला आवडतील किंवा काही स्टिचिंग व्हिडिओ ब्लाऊजचे, नेकचे, तेही मी तुमच्यासोबत फोटो शेअरच करते. कम्युनिटीला मी पोस्ट करत असते व्हिडिओ, म्हणजे फोटोज सॉरी, कुठलं ब्लाऊजचे वगैरे बॅकनेकचं वगैरे असेल तर. आणि इथून पुढेही मी नक्कीच करेल. आणि तुमचेही काही सजेशन असतील तर तेही मला सांगा. आणि इथून पुढे मी 100 डे ब्लॉग्सचं चॅनल आहे, तर तुम्हाला कसे ब्लॉग्स बघायला आवडतील तेही मला कमेंट करा. मी त्यानुसार मग ब्लॉग्स वगैरे तुमच्यासोबत शेअर करेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकनही प्रेस करा. चला तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. Bye, thank you for watching.